हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ही आहे सकाळ आणि एकदम सकाळची वेळ आहे. जो आधी जे दाखवला पाऊस, तो संध्याकाळी आमच्याकडे म्हणजे काल संध्याकाळी पाऊस पडला होता आणि तोच मी थोडासा शूट केला होता. फायनली पाऊस आला आणि थोडंसं बरं वाटायला लागलं. खूप काय नाही आहे अजून, गरम तेवढंच होतं आहे किचनमध्ये. किचनमध्ये ज्या बायका काम करतात ना त्यांनाच माहिती आहे की किती हाल होत आहेत. सध्या जेवण बनवणं म्हणजे मोठं टास्क झालं आहे गरमीमुळे. तर चला, असं ही सकाळ आहे एकदम आणि सकाळी पण खूप गरम होत होतं आजसुद्धा. तर इथे ना मी बटाटे उकडून घेतलेत आणि मुलीसाठी मी तिच्यासाठी टिफिन बनवायचा आहे मला. टिफिन आणि नाश्ता असं दोन्ही एकदम बनवते. टिफिन तिच्यासोबत देते आणि नाश्ता जर तिने करून गेली तर वेळ असेल तर, नाहीतर मग ती ट्रेनमध्ये वगैरे बसून खाते किंवा तिथे गेल्यानंतर खाते म्हणून. तर इथे ना माझं सगळं प्रिपरेशन असं काही नाही आहे, जी मी तयारी करून ठेवते ना ते काहीच नाही आहे अजूनपर्यंत. गरम खूप होतं त्याच्यामुळे मी काहीच लक्षच देत नाही आहे सध्या. किचनमध्ये येऊन काम करणं, हे जेवण बनवणंच एवढं मुश्किल झालं आहे ना, त्याच्यामुळे बाकीच्या इतर कामांकडे खूप दुर्लक्ष झालं आहे सध्या. तर इथे ना आलं आणि लसूण, म्हणजेच मी लसूण निवडून ठेवलेला नव्हता म्हणून मी हे सांगितलं सगळं. आलं लसणाची पेस्ट वगैरे माझ्याकडे रेडी असते नेहमी, तुम्ही बघितले असतील तर अगोदरपासूनचे व्हिडिओ फॉलो करत असाल तर तुम्हाला माहितीच आहे, मी तयारी करून ठेवते सगळ्या ग्रेव्ही वाटणं वगैरे जी माझी रेडी असतात आठवड्याभरासाठी. तर ती मी सध्या बरेच दिवस झाले केलेलं नाही आहे, जे असेल ते तेव्हाच्या तेव्हाच करून मग करत असते. तर त्याच्यामुळे तर चला आलं लसूण घातलं इथे मी, कढीपत्ता घातला आहे आणि मसाले घातलेत आपले जे रुटीनचे नॉर्मल मसाले असतात ते सगळे. सिंपल अशी भाजी बनवणार आहे ही, एक फोडणी देऊन ह्या बटाट्यांना. बटाटे उकडून घेतलेले मी आणि त्याचे असे म्हणजे फोडून घेतलेत फक्त आणि इथे ना पूर्ण मॅश करून घेणार आहे बटाट्यांना. ह्या मसाल्यांमध्ये मीठ घातलं आहे थोडंसं आणि बस सिंपल अशी फोडणी दिली आहे. याचे पण टोस्ट सँडविच खूप छान होतात आणि मुलांना आवडतात, म्हणून मग हे पटकन पण होईल आणि म्हणजे फिलिंग एकच सँडविच ना भरपूर होतो एक बरोबर नेला, कारण खूप काय जास्त न्यायला नको असतं तिला, थोडंसंच काहीतरी एकदम म्हणून, पण थोडंसं पाहिजे, पण जरा पोट पण बऱ्यापैकी भरलं पाहिजे म्हणून.
आणि ना इथे भेंडीची भाजी केली आहे मी, सिम्पल भेंडीची भाजी. आणि दुपारच्या टिफिनमध्ये तिला एक असं खूप असं हेवी असं नको असतं, थोडंसं लाईट असेल तर बरं जेवण म्हणून. तर चला इथे भाजी ही जी बटाट्याची होती त्याच्यामध्ये बंद केला आहे मी गॅस कधीच, फक्त झाकण घातलं होतं की जेणेकरून त्याची वाफ थोडीशी आली पाहिजे म्हणून, कारण बारीक करून वगैरे वाफ नाही द्यायची आपल्याला, एकदम सिम्पल तडका द्यायचा आहे याला. तर कोथिंबीर घातली आहे आणि कोथिंबीर जरा बऱ्यापैकी घाला व्यवस्थित, कोथिंबीरच्या फ्लेवरनी ना तो चांगला लागतो सँडविच. तर चला इथे झाले भाजी पण माझी रेडी झाली. चपातीचं पीठ भिजवून ठेवलं आहे. सकाळी ना मला बरोबर 5:30ला किंवा 5:35 40 कधी कधी होतात, तेवढ्याला उठायलाच लागतं. ही भाजी मी ठेवली आहे थंड करत, कारण ब्रेडमध्ये फिलिंग करायचं आहे तर थंड व्हायला लागते ते आतलं, तर म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही मी नंतर सांगतेच आहे तुम्हाला. इथे तवा ठेवला आहे गॅसवरती, तोपर्यंत मी चपात्या करून घेणार आहे जोपर्यंत भाजी थंड होते. तर तिच्यापुरताच मी आता सध्या सकाळी एवढ्या सगळ्या चपात्या लाटत नाही बसत, कारण तेवढा वेळ पण नसतो, कारण तिचं कंप्लीट करून तिला गेल्यानंतर मग मी बाकीची कामं माझी घरातली आवरायला मग फ्री असते, काय प्रॉब्लेम नाही. तर इथे ना मी चपात्या घेते बनवून तिच्यासाठी फक्त लागणाऱ्या अडीच चपाती नेते ती किंवा 2 अशा नेते, तर तेवढ्याच मी आता इथे लाटणार आहे सध्या. आणि जे सँडविच आहेत तर ते बनवून घेणार आहे पहिल्यांदा, त्याच्यानंतर मग बाकीच्या इतर कामांना करणार आहे सुरुवात. तर आजचा व्हिडिओ 2 ते 3 दिवसाचा व्हिडिओ मी आज शूट केलेला आहे आणि त्याच्यामुळे 2-3 दिवसात जेवढं म्हणजे मला शूट करायला जमलं ना तर तेवढं मी शूट केलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करत जा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, केलेलं असेल तर करू नका, पण ज्यांनी केलेलं नाही आहे आणि आजच कोणी व्हिडिओ बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करून आपल्या गोडशा फॅमिलीचा हिस्सा व्हा. तर चला इथे चपात्या माझ्या होत आलेल्या आहेत. पीठ आहे ना आज खूप वेळ मला भिजत ठेवायला जमलं नाही, जरा जास्त वेळ भिजवलं की अजून चांगल्या होतात चपात्या. तर पण आता मला ना एवढ्या लवकर उठून पण किती कमी वेळ असा फटाफट निघून जातो ना सकाळचा, काही समजत नाही. आणि त्यात ना रात्रीची भांडी माझी आज राहिली होती सकाळी घासायला. आता तिचं जेव्हापासून चालू झालं त्याच्यामुळे मी रात्री वेळ झाला तरी भांडी वगैरे सगळं किचन आवरूनच झोपते. पण कधी कधी खरंच खूप दमायला होतं. पार्लरमधून आल्यानंतर रात्रीचं जे जेवण आणि मग बाकीचा इतर पसारा आवरण्यामध्ये मग कधीतरी असं वाटतं की आता हे सकाळी करूया, अगदी ताकद संपून गेलेलं असतं, शक्तीहीन झालेली असते, मग ठेवून देते आणि मग सकाळी करते. सकाळी फ्रेश मूडमध्ये करता येतं, काय प्रॉब्लेम नाही. पण सकाळी पण ना मग अशी घाई होते. आज तसंच झालं आहे, भांडी होती रात्रीची तर ती अगोदर घासून मी किचन वगैरे क्लीन केलं पूर्ण आणि नंतर ह्या टिफिन बनवायला सुरुवात केली. तर टिफिनमध्ये पण ब्रेकफास्ट आणि लंच म्हणजे लंच बॉक्स, तर त्याच्यामुळे दोन दोन प्रकार करायला लागतात, त्याच्यामुळे मग थोडं प्रॉब्लेमच होतो, म्हणजे घाईच होते जरा. तर याच्यामध्ये तुम्ही एखादं चीज स्लाईस वगैरे ठेवू शकता, पण हे ना असेच सिम्पल जेवढे चांगले लागतात एकदम चांगले लागतात, म्हणून मी एकदम सिम्पलच म्हणजे फक्त हे बटाट्याचं ही जी भाजी आहे तीच तेवढीच फक्त घालणार आहे. आणि एवढंच फक्त सँडविच बनवणार आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे, मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार करू शकता. याच्यामध्ये काकडी, टोमॅटो, गाजर वगैरे लावून ते पण करता येतं, ते पण मी कधीतरी शेअर करेन. पण त्याच्यासाठी ही जी भाजी आहे ना ती थोडी वेगळ्या पद्धतीने बनवायला लागते. तर चला, वेगवेगळे प्रकार आपण बनवतच असतो, सगळ्यांना माहितीच असतात, पण तरीही जे काय मी करते ते मी सगळं शेअर करत असते. जर एखादा वेगळा प्रकार असेल तर तो पण नक्की शेअर करते. तर एका बाजूला माझा चहा होतो आहे, दुसरीकडे सँडविच होत आहेत आणि तिसरीकडे मी तिचा टिफिन पण मला पॅक करायचा आहे, बाटली भरायची असते ती. आणि इकडे करपलेत माझे हे दोन्ही सँडविच, आता ते कॅन्सल करून मला दुसरे बनवायला लागले, कारण ॲक्च्युली दोनच ठेवले होते मी, पण गॅस माझा चुकून मोठा राहिला आणि ते एका साईडने करपल्यासारखे झाले, म्हणून आता हे दुसरे मी ठेवलेत आणि ते तिला द्यायला लागतील. ते तर करपलेले आता आम्ही खाऊ, काय प्रॉब्लेम नाही. तर इथे टिफिन पण मी पॅक करून घेते आणि मग तिची तोपर्यंत तिला पण काय लागणाऱ्या वस्तू असतात ते आम्ही देत असते एका बाजूला, दुसरीकडे. तर चला, मुलं कितीही मोठी झाली तरी त्यांच्या मागे पुढे करायला लागतं आणि हेच आयांचं काम आहे असं मला वाटतं आहे आता. कारण छोटे होते तेव्हा पण स्कूलमध्ये जाईपर्यंत स्कूलमध्ये जा, सोडा आणि परत आणायला जा, याच्यामध्ये वेळ कसा जायचा समजायचं नाही, मुलांच्या मागेच असायचं. आणि आता एवढे मोठे झालेत तरी पण त्यांच्या मागे राहायलाच लागतं, कारण जर राहिले नाही ना तर तो टिफिन ती विसरून जाणार किंवा मग बाटलीच विसरून जाणार. म्हणून सगळं व्यवस्थित सोबत बॅगमध्ये टाकून वगैरे देते मी तरी. तर इथे ना सँडविच झालेत आता रेडी आणि ते मी एका पेपर, म्हणजे माझ्याकडे जो बटर पेपर आहे तर त्याच्यामध्ये मी कवर करून देते एका डब्यामध्ये घालून. सिल्वर फॉईल पेपर लावत नाही, सिल्वर फॉईल पेपर चांगला नसतो म्हणून मी तो आजकाल लावत नाही. पूर्वी द्यायची सिल्वर फॉईल पेपरमध्ये, पण आता नाही देत. अशा टाईपचा मी पेपर मागवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी पॅक करून देते तिला टिफिन नेहमी. चपाती, पराठा वगैरे असेल ना तर याच्यामध्ये चांगला पण राहतो म्हणून आणि बरं वाटतं ते.
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे वाजले 7:15 आणि मी माझा अवतार घामाने एकदम चिंब झालेली आहे पूर्ण. सकाळी सकाळी पण एवढा घाम येतोय किचनमध्ये, खूप म्हणजे खूप गरम होते. तर मी ना दीक्षूचा टिफिन बनवला, तिच्यासाठी नाश्त्यासाठी एक रॅप बनवला. नेहमी रेसिपी शेअर करते, आज नाही केली कारण खूप उशीर होतो सकाळी सकाळी ना, खूप घाई गडबड होते. 7:15 झाले, ती आता निघेल. तर चहा ठेवला आहे मी, झाडांना पाणी घालते पटकन, कारण ना सकाळी मग इकडे परत चालू होतं खाली, त्याच्यामुळे झाडांना पाणी घालणं जरुरी आहे, म्हणून वेळ काढून पटकन पाणी घालते. आणि चला व्हिडिओ करते स्टार्ट. आजचा दिवस कसा जाईल ते तुमच्यासोबत शेअर करेन. आजची तारीख आहे 4.
जसं की व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की मी हा 2 ते 3 दिवसाचा व्हिडिओ शेअर करते, तर तसंच आहे. हा नेक्स्ट डे मी सकाळचं शूट केलं आहे. त्या दिवशीचं जे अगोदरचं मी व्हिडिओ केला दाखवलं, तर ते झाल्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी मी शूट केलं हे परत. आणि इथे टिफिनमध्ये बनवली मी आज शिमला मिरचीची भाजी, जी मसाला टाकून सॉरी बेसन टाकून असते ना, तर ती, आणि एक रॅप बनवलेला पनीरचा, तर तो तिला दिलेला नाश्त्यासाठी. आणि दोन्ही टिफिन तिला मी सोबत देते नेहमी, किंवा मग ती खाऊन जाते वेळ असेल तर, मगाशी सांगितलं तसंच. तर चला इथे ना मला जायचं आहे पार्लरमध्ये आणि त्याच्यामुळे माझी सकाळी जी नेहमीप्रमाणे माझं दुसऱ्या दिवशीचं जे ठरलेलं असतं जेवण, जेवणामध्ये काय असतं ते, तर आज आहे कोलंबी बटाट्याचा रस्सा बनवणार आहे मी. आणि त्याच्यासोबत ती सकाळची भाजी पण आहेच, जोडीला चपाती आहे. चपात्यांचं तुम्हाला दिसत असेल मी ज्या 2-3 चपात्या तिला लाटून दिलेल्या आहेत, बाकीचं बाजूला ठेवलेलं दिसतंय. तर ते मी आता चपात्या वगैरे करून घेईन, डाळ भाताचा कुकर लावीन आणि मला जायचं आहे पार्लरमध्ये. आज थोडंसं लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे मी हे फटाफट लगेचच जेवणाला सुरुवात केली ताबडतोब. त्याच्यानंतर मला लादी, कपडे म्हणजे मशीनला लावते, तर पण कपडे सुकत टाकणं वगैरे ही कामं असतातच. तर त्याच्यामुळे तर तिथे बटाटा आणि कोलंबी टाकली मी शिजत. पहिल्यांदा रस्सा ठेवून देते आणि मग नंतर मी इतर कामांना सुरुवात करते. तोपर्यंत एक 10 ते 15 मिनटामध्ये हा रस्सा पण शिजतो आणि मग नंतर मी बंद करून ठेवते. चपात्या आहेत ते मी आंघोळ केल्यानंतर करीन आता, कारण ना ऑलरेडी आता उशीर उशीर होत गेला की मग असं वाटतं की कधी पाण्यातली पण कामं व्हायला लागतात, तर पाणी असेपर्यंत, म्हणून तिकडे पण थोडंसं लक्ष द्यायला लागतं. मध्ये तर बाकीचे आता उठतात तर त्यांचा चहा पाणी नाश्ता जे काय असेल ते चालू असतं, तर त्यामुळे तर चला इथे ठेवते आता मी शिजत ते. किचन घेते आवरून पहिल्यांदा फटाफट, भांडी वगैरे जी असतात ती किचन क्लीन करून घेणं ते. तर ऑलमोस्ट माझं अर्धं जेवण आता रेडी आहे, फक्त थोड्याशा चपात्या करायच्या आहेत आणि थोड्याशाच राहिल्यात, तर त्या मी करून घेईन आता पटकन. आणि बस मग किचनमधलं काम एकदा संपलं की बाहेरचं काम करायला होईल मी मोकळी. तर इथे बघा रश्श्याला आली उकळी, अशी उकळी फुटली ना की मग त्याच्यावर झाकण घालून ठेवते आणि म्हणजे तो एक 5 ते 10 मिनिटांमध्ये व्यवस्थित रेडी होईल चिकन, सॉरी कोलंबी.
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे बुधवार आणि तारीख आहे 5. तर आज सकाळीच मी तसा व्हिडिओ स्टार्ट केला आहे, पण आता ना वाजलेत किती माहिती आहे, 9:15 झालेत आणि माझं जेवण म्हणजे भात फक्त बनवायचं, पण भात मी नंतर बनवेन, शेवटी लावेन कुकर. चपात्या झाल्यात पूर्ण, भाजी झाली, एक कोलंबीचा रस्सा मी आत्ताच टाकला आहे. कोलंबी ना आधीचीच होती आणलेली माझ्याकडे, तर ती टाकली आहे आणि गरम खूप होते ते नेहमीच सांगते रोजच. तर चला पावडर संपली होती, पावडर आणायला पाठवलेलं, तर कपडे म्हणजे मशीन लावते पहिल्यांदा, कारण नाहीतर ना मला हाताने धुवायला लागले असते कपडे, कारण साठवून ना जमत नाही, परत संध्याकाळी नाहीतर मशीन लावायला लागली असते, मग संध्याकाळी परत कपडे सुकायचं आणि सगळं टेन्शन असते. तर चला पहिल्यांदा लावते आता मशीन.
तर चला, इथे फायनली झाली आहे, वॉशिंग मशीन चालू केली आहे, किचनचं काम आवरलं आहे सगळं आणि भात जो बनवायचा होता तो पण मी कुकर लावून टाकला आहे. आणि इथे घेतलं आहे मी आता आपलं झाडू लादी हे काम करायला, तर ते पण आता करून घेते फटाफट. आणि हे झालं की मग आंघोळ करते मी लास्टला, कारण ना अगोदरच जर आंघोळ केली असेल तर परत घाम येतो, परत ते चिकचिक होतं सगळं आणि मग तसंच कामावर जायला तर ते कसं तरीच वाटतं. म्हणून मग आता मी पहिल्यांदा सगळं काम करूनच घेते आणि नंतर मग करीन आंघोळ आणि पूजा. पूजा झाल्यानंतर मग मी जाईन पार्लरमध्ये. पार्लरमध्ये गेल्यानंतर माझा दिवस मग पूर्ण दिवस जातो कसा तर ते काय समजत नाही. रात्री आल्यानंतर म्हणजे संध्याकाळी उशीर होतो यायला. दुपारी येते मी घरी जेवायला आणि त्या जेवायला येते तेव्हा मी थोडासा आराम करून मग नंतर परत संध्याकाळी जाते, एक 4, 4:30 किंवा 5 वाजता जाते, जसं काम असेल तसं. कधी कधी लगेच पण जायला लागतं, जेवण झाल्याबरोबर पण जायला लागतं काम असेल तर, नसेल तर मग थोडा उशिरा गेलं तरी चालतं. मुली असतात तिथे, स्टाफ आहे, त्याच्यामुळे तेवढं काय टेन्शन नसतं. तर चला, इथे पूजा झाली आहे आणि मस्तपैकी पूजा झाल्यानंतर बरं वाटलं जरा आणि खूप आंघोळ केल्यावर खरं तर खूप बरं वाटतं सध्या, थंड पाण्याने मस्त. आणि त्याच्यानंतर आता मी फटाफट माझा नाश्ता जो राहिलेला आहे तो करते आणि आता निघते पार्लरमध्ये जाण्यासाठी. बाकी इतर जी कामं आहेत आता राहिलेली, म्हणजे कपडे तर मी सुकत टाकते किंवा आता वेळ नसेल तर दुपारी आल्यानंतर घालते. मशीनमध्ये काढलेले असतात त्याच्यामुळे एवढा काय प्रॉब्लेम नसतो. तर हा झाला आता तो दिवस पण संपला आहे दुसरा आणि हा आहे थर्ड डे, तर म्हणजे ह्याच्यानंतरचा तिसरा दिवस आणि ही आहे परत सकाळ. परत सकाळचाच व्हिडिओ शूट केला आहे. 2-3 दिवसाचा व्हिडिओ मी शूट केला आहे, कारण खरंच मला दिवसभरामध्ये परत शूटिंग वगैरे करणं अजिबात जमत नाही. कधी काय खास असं रेसिपी केली तर मी शॉर्ट व्हिडिओ करते आणि तो टाकते मी नेहमी, पण आज असं लाँग व्हिडिओसाठी मला तेवढा वेळ मिळत नाही. तर त्यामुळेच जेवढा जमेल सकाळच्या वेळामध्ये, तरी सकाळी पण वेळ नसतो, पण वेळात वेळ काढून सध्या मी शूटिंग करण्याचा प्रयत्न चालू आहे, कारण व्हिडिओ येतच नव्हते बरेच, मग जवळजवळ महिना झाला मध्ये गॅप पडलेला त्याच्यामुळे. तर चला, आज छानशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ही पनीर मटारची बुर्जी आणि खूप छान आणि खूप टेस्टी झालेली ही बुर्जी. मी पण मी करत असते नेहमी, पण ही आज मी केली ना थोडीशी वेगळ्या पद्धतीची, खूप मस्त झालेली. परत बनवायला घेतले मी टिफिन आणि चपातीचं पीठच भिजवायला घेतलं सगळ्यात अगोदर. ते किचन तर माझं मी रात्री क्लीन करून ठेवलेलं, सकाळी मी परत एकदा ओट्यावरून ओटा सगळा पुसून घेते आणि मग त्याच्यानंतर लागते पहिल्यांदा चपातीचं पीठ भिजवणं. सगळ्यात अगोदर काम ते असतं, म्हणजे पिठाला ना थोडीशी रेस्ट मिळते, भिजवून ठेवलं की चपात्या चांगल्या होतात म्हणून. चपातीचं पीठ भिजवून झालं की मी बाकीचं सामान जे बाहेर काढलेलं आहे तुम्हाला दाखवलं तसं पनीर भुर्जीची जी तयारी केलेली आहे तर ती मी करून घेते आणि मग त्याच्यानंतर चहा एकीकडे ठेवीन आणि तिला नाश्त्यासाठी आज विचारते काय पाहिजे म्हणून. ती जर बोलली की मला चपाती, चहा चपाती वगैरे चालेल, आत्ताच खाऊन जाणार असेल तर मग चहा चपाती देईन, नसेल तर मग काहीतरी बनवून परत नाश्त्यासाठी काहीतरी डोसा वगैरे किंवा ओट्सचा पराठा असं काहीतरी मी तिला देत असते. तर बघूया आता काय बोलते, तर तसं मी बनवते. तर आता ना जवळजवळ वाजलेत, आत्ता वाजलेले असतात 5:30ला तर मी उठते, पण बाकी इतर कामं करेपर्यंत, किचनमध्ये येईपर्यंत, स्वतःचं जे पर्सनल कामं असतात ती होईपर्यंत तर मग होतोच 5:40 5:45 वगैरे होतात. आल्यानंतर मग तिला जायचं असतं एक 7 वाजेपर्यंत, 7 ते 7:10 सव्वा सातपर्यंत माझा टिफिन वगैरे रेडी होतो एकदम. तर चला इथे करते मी बुर्जीची तयारी. आणि बुर्जीमध्ये सगळ्यात अगोदर तर कांदा मी घेतला आहे, एक इथे मोठा आहे कांदा साईजने, तर तो घेतला आहे. त्याच्यानंतर मी पनीरचं एक पॅकेट आहे अमूल पनीर, जे मी नेहमी हेच वापरते आणि हे आवडतं आम्हाला सगळ्यांना, म्हणून हे घेतलं आहे. त्याच्यानंतर शिमला मिरची आहे ही, तर ती शिमला मिरची पण बारीक चिरून घेणार आहे, टोमॅटो बारीक चिरून घेणार आहे, आलं आणि लसूण ठेचून घेणार आहे मी, पेस्ट नाही आहे केलेली माझ्याकडे, तर ती घेईन ठेचून. आणि इथे फ्रोझन मटारचा जो एक असा घेतला, एक वाटीभर असेल ही मटार, तर ती पण घेतली मी. याच्यामध्ये खूप छान झालेली ही भुर्जी आणि खूप टेस्टी पण झालेली आहे. तिला तर आवडलीच, पण आम्ही पण सगळ्यांनी खाल्ली आणि खूप छानच मस्तच झालेली. आणि बरं झालं हे एक वेगळे वेगळे थोडे भुर्जीमध्ये पण प्रकार असतील ना तर मुलांना पण आवडतात. टिफिनला नॉनव्हेज नेत नाही ती कधीच, त्याच्यामुळे नॉनव्हेज तर देत नाही. नॉनव्हेज म्हणजे पूर्वी ना आम्ही जर कधी टिफिन वगैरे न्यायचं असेल तर सुकट वगैरे बोंबील सुक्कं जे असतं ना तर ते घेऊन जायचो. पण आत्ता आजकाल ही मुलं काय नॉनव्हेज वगैरे नेत नाही, त्यांचं म्हणणं असं असतं की वास येतो नॉनव्हेजचा म्हणून नेत नाही. तर त्याच्यामुळे नॉनव्हेजमध्ये काहीच नेत नाही, भुर्जी अंडा भुर्जी पण नेत नाही. तर त्याच्यामुळे सगळं व्हेज काय प्रकार असेल तर ते शोधून काढायला लागतात. आणि मुलांच्या आवडीचे एकदम ठराविक लिमिटेड गोष्टी असतात. तर त्याच्यामुळे ना प्रश्न पडतो की रोज काय बनवून द्यायचं सकाळी, म्हणजे असं काय टिफिनला द्यायचं, परत जेवणामध्ये काय करायचं. दीक्षू जरी टिफिन घेऊन जात असेल तरी श्रवण असतो नंतर जेवणासाठी दुपारच्या, रात्री परत तिचं पण असतं, म्हणजे ती पण दिवसभरातून येते. मग त्यांच्या आवडीचं असं काहीतरी शोधून काढायला लागतं रोज रोज नवीन नवीन वेगवेगळे प्रकार. म्हणून मग मुलांसाठी हे आयांना काहीतरी वेगवेगळे प्रकार शोधायला लागतात, तर म्हणून मी आज शोधून काढली ही पनीर मटर बुर्जी आणि शिमला मिरची पण आहे प्लस त्याच्यामध्ये. तर चला, आमच्याकडे ना आवाज खूप येतो गाड्यांचा आणि कधी रेकॉर्डिंगला बसायचा हा मोठा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे पण आता करणार काय, रेकॉर्डिंग राहिलं तर की राहून गेलं की राहून जातं. आता हा 2-3 दिवसाचा व्हिडिओ शूट करून ठेवला, पण रेकॉर्डिंग करायला मला वेळ नव्हता मिळत. कोणत्या वेळात करायचा हा प्रॉब्लेम होतो. रात्री तर किती रात्रीपर्यंत ते थांबून करायचं तो पण प्रश्नच पडतो. तर चला असो, ही झाली रोजचीच आता माझं झालं आहे ते. तर इथे टाकले जिरं आणि राई फोडणीला. त्याच्यानंतर मी ना इथे पेस्ट होती माझ्याकडे रेडीमेड जी असते ना, तर ते पॅकेट होतं, ते घातले मी इथे आलं आणि लसणाची. तर त्याच्यानंतर मी इथे टाकणार आहे कांदा सर्वात अगोदर. तर कांदा असा चांगला मऊ झाला की मग टाकणार आहे शिमला मिरची याच्यामध्ये. शिमला झाली की मग आपला टोमॅटो घातल्यानंतर मग चांगलं परतून घेणार सगळं मऊ होईपर्यंत व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर मी घालणार आहे याच्यामध्ये मीठ. चांगलं परतून घ्यायचं आहे कांदा आणि मिरची आणि चांगली मऊ झाली पाहिजे. अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर करायचं आहे हे सगळं, छोट्या गॅसवर करायची म्हणजे बारीक गॅसवर केलं नाही तरी चालतं, म्हणजे बारीक गॅसवर करायचंच नाही आहे, मोठ्याच गॅसवर करायचं. थोडासा ना असा क्रंची पण फ्लेवर आला पाहिजे सगळ्या त्या भाज्यांना म्हणून. आणि याच्यामध्ये टाकल्यानंतर मी लास्टला मटार, जी फ्रोझन मटार आहे त्याच्यामुळे ती लगेचच शिजते, त्याच्यामुळे काय एवढा काय वेळ लावायची गरज नाही आहे जास्त उशिरापर्यंत. तर याच्यामध्ये मसाले घातले, रुटीनचे मसाले असतात ते तर घातलेतच, लाल तिखट मसाला, हळद, धणा जिरा पावडर. त्याच्यानंतर घातला मी ते किचन किंग थोडासा मसाला आणि थोडासा घातला आहे एक पाव चमचा घातला मी पावभाजी मसाला यामध्ये. आणि गरम मसाला जो माझा घरगुती गरम मसाला आहे तो पण मी घातला याच्यामध्ये. म्हणजे खूप सारे मसाले घातलेत फ्लेवरसाठी आणि खूप छान झालेली, खरं सांगते मी, खूप म्हणजे खूप छान झालेली ही भाजी. त्याच्यानंतर टाकले मीठ याच्यामध्ये आणि चांगले सॉफ्ट होईपर्यंत या भाज्यांना वाफ दिली आहे. त्याच्यानंतर घालणार आहोत आपण लास्टला पनीर जे किसून घेतलं आहे, त्याच्यामुळे हे तर शिजण्याचा प्रश्नच येत नाही, पटकन होऊन जाईल. एक वाफ दिली की आता आपली भुर्जी झाली रेडी. याच्यामध्ये साखर नाही घालायची आहे फक्त, आणि एवढंच घातलं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी ना किंचित एकदम एक पाव पण कप नाही बोलू शकत आपण, 2 जे छोटे टीस्पून असतात तर ते 2 ते 3 चमचे भरून मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. एवढंच पाणी घालायचं आहे, जस्ट थोडंसं ओलसरपणा आला पाहिजे भुर्जीला, एकदम ड्राय नाही करायची आहे भुर्जी म्हणून. तर हे बघा एकदम किंचित अगदी जरासं पाणी घातलं आहे मी थोडंसं बस. आणि याला परत एकदा चांगली वाफ देऊन घेते, म्हणजे सगळं मिक्स झालं पाहिजे, पनीरमध्ये फ्लेवर आला पाहिजे मसाल्यांचा म्हणून. आणि बस रेडी झाली माझी भाजी. भाजी मी थोडीशी बाहेर ना थंड करत ठेवते डब्यात भरण्या अगोदर.
आणि ती डब्यामध्ये डब्यात भरायच्या अगोदर म्हणजे वाफ थोडीशी गेली पाहिजे, नाहीतर डब्यामध्ये एकदम मग ती गरम गरम भरली ना तर कधी कधी खराब वगैरे होण्याचे चान्सेस असतात, म्हणून गरम कारण खूप होते, गरमी आहे म्हणूनच. तर चला आता तर पाऊस पडायला लागला आहे थोडा थोडा आणि <laughs> हा व्हिडिओ येतो आहे तेव्हा पाऊस सुरुवात झाली आहे सगळीकडेच, थोड्या थोड्या प्रमाणात झाली आहे, आमच्याकडे पण झाली आहे. तर त्याच्यामुळे पण आता मी जेव्हा बनवते तेव्हा खूप गरम होत होतं, टू मच गरमी, आणि आत्ताही किचनमध्ये गरम होतं आहे, पण आता थोडंसं प्रमाण जरासं कमी झालं आहे. तर चला असो, गरमीवरती खूप बोलले मी, खूप बोलले, कारण खरंच खरंच खूप गरम होतं आहे <laughs> आणि म्हणूनच मी गरम गरम होतं आहे याच्यावरती खूपच बोलते सध्या, कारण किचनमध्ये काम करणाऱ्यांची खरी कसरत होते चालू म्हणून. चपात्या परत एकदा मी तेच तेच व्हिडिओ शूट करते असं वाटत असेल मे बी, पण आता मी जे रुटीन आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे आजचं पण, तर त्यामुळे तर चपाती <laughs> परत एकदा मी दाखवायला घेतली आहे इकडे. तर चला आता जास्त काय बोर नाही करत, हा व्हिडिओ मी इथेच आता एंड करते आणि ह्या चहासोबतच. तर व्हिडिओ आजचा आवडला असेल आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील आणि जे व्हिडिओ बनवते तर त्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून आपल्या गोडशा फॅमिलीचा हिस्सा व्हा. परत भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.